नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, आज खूप महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलं आहे. नक्की ही अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाकायचे आहे, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतात. असेच व्हिडिओ जर तुम्हाला वेळोवेळी पाहायचे असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण इथेच लगेच सुरू करूयात. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. लाडकी बहीण योजना लाडकीला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार. या दिवशी खात्यात 3000 रुपये जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. Ladaki Bahin Yojana August September month instalment date, म्हणजेच लाडकी बहीण योजनेत अजूनही ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जो आहे तो जमा झालेला नाही आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार का अशी देखील या ठिकाणी महिलांची जी शक्यता आहे किंवा सोशल मीडियावरती आपण जर पाहत असू ती आपल्याला शक्यता इथं पाहायला मिळते. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागून राहिलेले आहे. नक्की हा हप्ता पुढच्या महिन्यात येणार की दोन्ही हप्ते एकत्र येणार, नक्की काय असणार आहे हीच अपडेट आपण पाहणार आहोत आणि महिलांमधला जो गोंधळ असणार आहे तो गोंधळ आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दरम्यान ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवसच उरलेले आहेत. अजूनही ऑगस्टचा जो हप्ता आहे तो कोणताही माहिती समोर आलेला नाही आहे किंवा महिलांच्या खात्यात देखील जो 1500 रुपयाचा हप्ता आहे तो जमा झालेला नाही आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्हाला पैसे आले असतील, तुमचं नाव, तुमचा जिल्हा कॉमेंट करायचा आहे. मी तुमचं नाव आणि जिल्हा तुमचं पुढच्या व्हिडिओमध्ये मी जरूर नाव घेईल, तर नक्कीच कॉमेंट करायला विसरू नका, लाईक करा. तर पहा, त्यामुळे ऑगस्टचा हप्ता लांबीवर जाणार का असा देखील या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचं मिळून हप्ता एकत्र येण्याची शक्यता देखील या ठिकाणी वर्तवली जाते. काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या बोलत आहेत की ऑगस्ट आणि सप्टेंबरचं मिळून 3000 रुपये आमच्या खात्यावरती जमा होतील की नाही किंवा होतील असं देखील त्यांना खात्री आहे किंवा शक्यता आहे असं देखील त्यांच्यामध्ये जो समग्र आहे, गोंधळ आहे तो निर्माण झालेला आहे. तर पहा, त्याचबरोबर लाडक्या बहिणी सोशल मीडियावरती जास्त विश्वास ठेवतात. सोशल मीडियावरती कुठं त्यांनी न्यूज अपडेट पाहिले असेल तेथे देखील त्यांचा गोंधळ झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर पहा पुढे, लाडक्या बहिणींना ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार का, हा प्रश्न महत्त्वाचा झालेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबीवर जाताना आपल्याला पाहायला मिळतो. लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना पुढच्या महिन्यात पैसे दिले जात आहेत. दरम्यान या महिन्यात देखील हप्ता पुढे जाणार का, असा प्रश्न इथे निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि जर हा हप्ता लांबीवर गेला तर 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींना भेटणार का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. दरम्यान आपण शक्यता जास्त प्रमाणात वर्तवत आहोत. या दिवशी खात्यात 3000 रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत महिना अखेर किंवा सणासुदीच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. आता ऑगस्ट महिना देखील संपायला आले, काही दिवसच उरलेले आहेत. तसेच पुढच्या आठवड्यात गणेश उत्सव आता चालू देखील आहे. या गणेश उत्सवाच्या दरम्यान तुम्हाला 3000 रुपये खात्यामध्ये जमा होऊ शकतात, असं देखील या ठिकाणी जी माहिती आहे ती दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींना जे काही प्रश्न पडले होते त्या प्रश्नांचे आपण सविस्तर अपडेट आपण पाहिलं आहे. अपडेट व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच महत्त्वाची अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि त्या बदल्यात फक्त तुम्ही लाईक सबस्क्राईब करत चला, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट मी डेली घेऊन येत असतो. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.